तुम्ही करत असलेलं काम इतकं चांगलं करा, इतकं चांगलं करा की तुम्ही टॉप लेवलला गेले पाहिजे. तुमच्या विचारांची उंची इतकी मोठी पाहिजे, तुमच्या उंचीपर्यंत कोण पोहोचू सुद्धा शकला नाही पाहिजे, एवढी मोठी ठेवायची, तर तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्याकडे पैसा, बँक बॅलन्स सगळं काही आहे, पण तुमच्याकडे शांती नाही, समाधान नाही, तुमच्याकडं समजून घेण्याची कुवत नाही. श्रीमंताच्या घरात तुम्ही कधी जाऊन बघा, तुम्ही गेलात तर तुम्हाला पाणी जरी विचारलं तरी लय मोठी गोष्ट झाली अवस्था आहे. आणि गरीबाच्या घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस प्रवेश करता त्यावेळेस तुम्हाला, तुम्ही शत्रू जरी असले तरी तुमचं आतमध्ये आनंदाने स्वागत केलं जातं. आजकाल प्रत्येकाला इतकी हाव सुटली, सगळं मलाच पाहिजे, मला जास्तीत जास्त मिळालं. कर्म चांगले ठेवावं. कर्म तुम्ही जर चांगले ठेवले आणि तुमची कृती जर चांगली असेल तर तुम्हाला संकटाशी सामना करायची गरज नाही. पण तुमची कर्मच वाईट आहे, तुमची नीतिमत्ताच खराब आहे, तर तुम्हाला कोण वाचवेल? कुठल्याही महापुरुषासमोर, कुठल्याही देवासमोर, कुठल्याही धार्मिक कल्पनेसमोर आप आपली ज्याच्या समोर श्रद्धा असते, तुम्ही जी श्रद्धा ठेवता, तुमचं जे काही प्रेम तुम्ही एखाद्या प्रेयसी समोर व्यक्त करता, त्याच्यातली निस्वार्थी भावना ही खरी असते. पण तिच्या शरीराकडे बघून तुमचं जे काही अट्रॅक्शन असतं, ते जे वासनांध प्रेम असतं, ती तुमची नियत असते. आज आम्हाला आमच्या नियत नीतिमत्तेबद्दल आम्हाला संघर्ष करावा लागेल. समाजामध्ये तुम्हाला व्यवस्था बदलायची, परिवर्तन करायचंय, विचारांमध्ये करायला पाहिजे. जर तुमच्या परिस्थितीनुसार तुमचे विचार बदलत असतील तर तुमच्या कृतीचा सुद्धा मार्ग हा त्याच पद्धतीने आहे. तुमचा आचार विचार आणि तुमचा आहार हे तुमच्या जसं बॉडीसाठी फायद्याचं असतं, तर तसं तुमची दृष्टी ज्याच्यावर पडते त्याप्रती तुमची भावना कशी आहे त्याच्यातून तुमच्या संवेदना सुद्धा लक्षात येतं. आणि निसर्गाचा नियम आहे, परिस्थितीचा बदल सुद्धा हा हालचालींवरून कळतो. एखाद्याचं जगणं, एखाद्याचे विचार त्याच्या कार्यकर्तृत्वाशी निगडीत असतात. आमची अवस्था ही जर इथल्या संकल्प, पूर्वी तुम्ही एखादा ग्रामीण भागातला किंवा ग्रामीण भागात तयार झालेले चित्रपट पहा, गावखेड्यातले चित्रपट तुम्ही जर कधी पाहिले तर पूर्वी घराला फक्त भिंती असायच्या, लाईटचं तर तुम्ही बोलायचंच नाही, परंतु त्याच्यातली राहणारी माणसं प्रचंड श्रीमंत असायची. त्याचं कारण काय? त्यांना जास्त हव्यास नसायचा. आजकाल प्रत्येकाला इतकी हाव सुटली, सगळं मलाच पाहिजे, मला जास्तीत जास्त मिळालं पाहिजे. साध्या वाट आपल्या प्लेटमध्ये वाटीमध्ये आलेली मॅगी सुद्धा जास्त त्याला आहे का जास्त मला आहे, इथून भांडणारी मुलं तुमच्या माझ्या वयापासून ते ज्येष्ठांपर्यंत सुद्धा याला जास्त मिळालंय आणि मला कमी मिळालंय, इतक्या भावना हे आपल्या खाली येतात. आम्ही अजिबात विचार करायला तयार नाही की आपण सगळे एक आहोत, चार घास तुला जास्त मिळाले, वाईट वाटायची काही गरज नाही. आम्ही आमच्या कर्तृत्वाने, आमच्या कर्मातून आम्ही जे काही मिळवतो ते आत्मिक समाधान आम्हाला आजपर्यंत मिळालंय का? आमच्या कर्माचा बाजार आम्ही आमच्या विचारातून सतत मांडत आलोय. गावखेड्यामध्ये, त्याच खेडेगावामध्ये अठरा विश्व दारिद्र्य गरिबी जरी एखाद्या घरात असेल आणि पाहुणे म्हणून जर तुम्ही त्या घरात गेलात, दारात उभे राहिलात, तर पहिलं तुम्हाला पाणी विचारलं जातं. ज्यावेळेस तुमच्या समोर तुम्ही जर घरात विसावलात, टेकलात, कितीही गरीबाचं घर असू द्या, कळकट मळकट कपाला दांडा नसलेल्या बशीमध्ये जरी तुम्हाला चहा मिळाला तरी त्या घरातल्या व्यक्तीचं प्रेम त्या चहामध्ये किंवा त्या कब्बशीमध्ये असतं. तुम्ही त्या कब्बशीची तुलना त्याच्या गरिबीशी करू शकत नाही, त्या कपातल्या चहाची तुलना त्या व्यक्तीच्या वैचारिक श्रीमंतीशी करू शकता. कारण श्रीमंताच्या घरात तुम्ही कधी जाऊन बघा, तुम्ही गेलात तर तुम्हाला पाणी जरी विचारलं तरी लय मोठी गोष्ट झाली. तुम्हाला त्यांच्या पहिल्यांदा गेटमध्येच अडवलं जातं, तुम्हाला तिथंच प्रवेश तुमचा निषिद्ध केला जातो. श्रीमंताच्या घरातली ही अवस्था आहे. आणि गरीबाच्या घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस प्रवेश करता त्यावेळेस तुम्हाला, तुम्ही शत्रू जरी असले तरी तुमचं आतमध्ये आनंदाने स्वागत केलं जातं. आम्ही म्हणतो ना, अतिथी देवो भव. शब्द सन्मान दिल्यावर मिळतो, नाही दिला तर तो शब्द सुद्धा मरून जाईल. लक्षात ठेवा, माणसं मरतात, विचार कधीच मरत नाही. विचार हे समाज घडवण्यासाठी आहेत आणि समाज हा परिवर्तन करण्यासाठी आहे. आम्ही विचाराशी निगडीत आहोत, समाजाशी निगडीत आहोत का? इथल्या कर्मठ, जळमट आणि संकुचित विचारामध्ये आम्हालाच आपलं आयुष्य काढायचंय, अशा पद्धतीनं आम्हाला काहीतरी करायचंय, अशा पद्धतीनं आम्ही जगत आलोत, हे आम्हाला ठरवायचंय.
ज्यावेळेस तुम्ही त्या माणसाच्या दोन तास जरी घरामध्ये राहिलात तरी तो नंतर तुम्हाला जेवण्यासाठी आग्रह करू शकतो, भले त्याच्या घरात चटणी भाकरी असू द्या. त्याची कर्म चांगली आहे, त्याची नीतिमत्ता, त्याची भावना, आज आम्हाला त्याच्यावर विजय मिळवायचा आहे. तुम्हाला सरकारी नोकरी आहे, तुम्ही उद्योगपती आहे, तुमच्याकडे पैसा, बँक बॅलन्स सगळं काही आहे, पण तुमच्याकडे शांती नाही, समाधान नाही, तुमच्याकडं समजून घेण्याची कुवत नाही, आणि सगळ्यात महत्वाचं दुसऱ्याला आत्मिक समाधान देण्याची किंवा काहीतरी दान धर्म करण्याची तुमच्यात जर नीतिमत्ता नसेल तर तुमच्या एवढ्या श्रीमंतीला काहीच किंमत नाही. कारण ज्यावेळेस संकट असं येतं जिथं तुमचा पैसा, तिथं तुमची फुगेरी पण काही चालत नाही, तिथं दवासोबत दुवा की सुद्धा जरूरत असते, तसा तो प्रकार आहे. तुमच्यातलं आत्मिक समाधान, तुमचा अंतरात्मा जेवढा तुम्हाला मदत करेल, साथ देईल, तुमच्या पाठीशी वैचारिकदृष्ट्या बळकटी देईल, तुम्ही अजिबात हारणार नाही. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, कर्म चांगलं करा रे, कर्म चांगली ठेवा सुद्धा, विचार चांगले स्वीकारा आणि विचार चांगले ठेवा सुद्धा, तरच तुम्ही चांगल्या कर्माने समोरच्याला जिंकू शकता. वाईट कर्माने तुम्ही तुमचं सुद्धा स्वतःच भलं करू शकत नाही. त्याचं कारण सुद्धा असंच आहे, ज्याचे त्याचे कर्म तैसे. आता ईश्वर फळ देईल का नाही माहित नाही, पण तुमची नीतिमत्ता मात्र तुम्हाला त्या पद्धतीनं मदत तर करू शकते. मग ती मदत चांगली सुद्धा असू शकते आणि ती मदत वाईट सुद्धा असू शकते. विचार बदलल्याशिवाय परिस्थिती बदलणार नाही, परिस्थिती बदलल्याशिवाय विकास होणार नाही, आणि विकास असा झटकून गडबडून जागे झाल्याशिवाय तुम्हाला वैचारिक, आर्थिक, सामाजिक आणि कुठलंच समाधान मिळणार नाही. त्या समाधानाची अपेक्षा करायची असेल तर प्रयत्नवादी राहा. शेवटी एवढंच सांगायचंय, कुठलीही गोष्ट करण्यासाठी तुमच्यातला दृढ आत्मविश्वास, तुमचे प्रयत्न, तुमची निष्ठा आणि तुमचे चांगले कर्म, तुम्ही करत असलेलं काम इतकं चांगलं करा, इतकं चांगलं करा की तुम्ही टॉप लेवलला गेले पाहिजे. तुमच्या विचारांची उंची इतकी मोठी पाहिजे, तुमच्या उंचीपर्यंत कोण पोहोचू सुद्धा शकला नाही पाहिजे, एवढी मोठी ठेवायची, तर तुम्ही यशस्वी व्हाल. आणि आज हे ग्रामीण भागात, गावखेड्यात आपल्या जवळच्या माणसांना फार गरजेचं आहे. दुसऱ्यावर विलो विसंबून राहण्यापेक्षा, दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा दुसऱ्यावरच तुम्ही सगळं काम टाकून देण्यापेक्षा दुसऱ्यावर विसंबून राहून तुमचा सत्यानाश होणार आहे. तुम्ही स्वतः करायला सुरुवात करा, आपोआप सगळं होईल. त्यासाठी कर्म चांगली ठेवावे, ठेवण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र यायचंय. काळजी घ्या, मजेत राहा आणि चांगले विचार ठेवा. आहार, विहार आणि निद्रा हे जर बॅलेन्सिंग सांभाळता आलं तर तुम्ही आयुष्यात काहीही करू शकता. तुम्ही करत असलेलं काम इतकं चांगलं करा, इतकं चांगलं करा की तुम्ही टॉप लेवलला गेले पाहिजे. तुमच्या विचारांची उंची इतकी मोठी पाहिजे, तुमच्या उंचीपर्यंत कोण पोहोचू सुद्धा शकला नाही पाहिजे, एवढी मोठी ठेवायची, तर तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्याकडे पैसा, बँक बॅलन्स सगळं काही आहे, पण तुमच्याकडे शांती नाही, समाधान नाही, तुमच्याकडं समजून घेण्याची कुवत नाही. श्रीमंताच्या घरात तुम्ही कधी जाऊन बघा, तुम्ही गेलात तर तुम्हाला पाणी जरी विचारलं तरी लय मोठी गोष्ट झाली अवस्था आहे. आणि गरीबाच्या घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस प्रवेश करता त्यावेळेस तुम्हाला, तुम्ही शत्रू जरी असले तरी तुमचं आतमध्ये आनंदाने स्वागत केलं जातं. आजकाल प्रत्येकाला इतकी हाव सुटली, सगळं मलाच पाहिजे, मला जास्तीत जास्त मिळालं. कर्म चांगले ठेवावं. कर्म तुम्ही जर चांगले ठेवले आणि तुमची कृती जर चांगली असेल तर तुम्हाला संकटाशी सामना करायची गरज नाही. पण तुमची कर्मच वाईट आहे, तुमची नीतिमत्ताच खराब आहे, तर तुम्हाला कोण वाचवेल? कुठल्याही महापुरुषासमोर, कुठल्याही देवासमोर, कुठल्याही धार्मिक कल्पनेसमोर आप आपली ज्याच्या समोर श्रद्धा असते, तुम्ही जी श्रद्धा ठेवता, तुमचं जे काही प्रेम तुम्ही एखाद्या प्रेयसी समोर व्यक्त करता, त्याच्यातली निस्वार्थी भावना ही खरी असते. पण